हॅलो हाय फ्रेंड, नमस्कार. मी Bhagyashree तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप असं मनापासून स्वागत करते. तर आता हा video ना 3 महिन्यापूर्वीचा आहे आणि ज्यावेळेस मी फर्स्ट टाईम जॉबला लागली होती का त्यावेळेस फक्त मी एकच video टाकला होता. आणि त्याच्यानंतर मला ना मी तुम्हाला पहिले सर्वात आधी हे सगळं video बघा तुम्ही आणि मग मी सांगते या व्हिडिओत काय झालेलं आहे. मी जॉबला लागली आणि त्याच्यानंतर माहिती का असं म्हणजे भाऊबीज झाली, भाऊबीजच्या वेळेसचा video आहे हा. तर भाऊबीज झाली, भाऊबीजच्या एक दिवस मी घरी होते, म्हणजे जसं भाऊ आलेला होता तुम्ही तर म्हणजे आपला भाऊबीजचा video बघितला असेल. तर भाऊबीजच्या दिवशी हां भाऊबीज झाली आणि त्याच्यानंतर पिल्लूला ना दुसऱ्या दिवशी अशी थोडी थोडी ताप येण्यासाठी सुरुवात झाली. म्हणजे असं कसं नाही का विकनेसपणा येतो, सुरुवात होते. तर मला वाटलं एक दिवसासाठी होईल, पण नाही. त्याच्यानंतर त्यांना 2-3 दिवस सारखं त्याला मला असं वाटलं होतं की थोड्या दिवसात तो बरा होऊन जाईल, पण काय करू त्याला परत तापाने एवढं जखडलं की डायरेक्ट त्याला तापच सुरू झाला. कारण की त्याला एवढा भयानक ताप चालू होता आणि मागच्या वर्षी पण त्याला भरपूर असं, आणि ह्यावेळेस म्हणजे 2 ते 3 वेळेस तो सारखा आजारी आजारी पडला. 15-15 दिवस त्याचा तापच जायचा आणि आता ह्यावेळेस त्याला काय होतं काय माहिती. तर यावेळेस पण भरपूर असा त्रास झालेला आहे. आता मी सर्व तुम्हाला ह्या एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही video ना कंटिन्यू करा. आणि हा ब्लॉग मी ना 3 महिन्यानंतर टाकणार आहे, कारण की काम पण माझं भरपूर असं होतं ना की सकाळी 10ला जायचं आणि संध्याकाळी 8ला यायचं. तर त्या त्या तिकडे काम पण मला असं भेटलं ना की फार मला एवढा थकवा यायचा घरी येऊन काही करायची इच्छा राहायची नाही. पण कसं आहे आता लहान लेकरू घरी सोडल्यावर करावंच लागतं ना, आणि आपल्या पोटासाठी पण पाहिजे असतं. तर हा ब्लॉग ना मी तुमच्या सोबत खूप उशिरा पोस्ट करत आहे, तर प्लीज सर्वांनी ना video समजून घ्या आणि ॲडजस्ट करा प्लीज. तर इथं बघू शकता मी आता इथं दुपारी जेवायला घरी आलेली होती, तर इथं मुलाला सांगितलं होतं, म्हणजे उठवलं त्याला, पाण्याची पट्ट्या वगैरे ठेवून मी सकाळी चालल्या गेली होती आणि मग त्याला उठवलं, म्हटलं थोडं बिस्किट वगैरे खा, कारण की मला आज उपवास होता. हां, त्या त्या दिवशी उपवास होता गुरुवार आपला. तर मग मला खिचडी वगैरे बनवायची होती. पिल्लूसाठी मी 2-3 पदार्थ केले, पण त्याला ना तोंडाला चव नसल्यामुळे ना त्यांनी काहीही खाल्लं नव्हतं. बळजबरी फक्त ना बिस्किट वगैरे खात होता तो, आणि ते पण मी त्याला ओरडली होती की घे म्हणून, असं तसं बोलून म्हटलं. आणि गुरुवारच्या दिवशी माझ्या मागं एवढी फजिता असते ना की बघायचं काम नाही. गुरुवारच्या दिवशी माझी नेमकी परीक्षाच असते. मी एक वेळेस नाही, मी आता भरपूर वेळेस बघते. गुरुवार म्हटलं ना, मी जॉब करो ना करो, घरी असो कुठेही असू द्या, मला सारखं ना गुरुवार म्हटलं की त्या दिवशी माझी हमखास परीक्षाच राहते. आणि काही काही वेळेस तर मला गुरुवारी असं घडलेलं आहे की बघायचं काम सगळीकडून, म्हणजे वेळेनुसार किंवा काही गोष्टी असणे नसणे सगळ्या गोष्टीकडून माझी ना हमखास परीक्षा होते. आणि त्या पण परीक्षेतून ना मी एक एक दिवस पुढे जातच असते. तर हेच सांगायचं आहे की म्हणजे असं. आणि ब्लॉग मी तुमच्यासाठी हे शेअर करत होते की मी हा जॉब जॉईनिंग केला तर त्याच्यामध्ये मला किती किती अडचणी आलेल्या आहे. आणि कारण की माझ्या मुलाला एवढा संतापासून सुद्धा मी घरी थांबू शकली नव्हती, कारण की तो जॉबच असा होता की तिथं सुट्टी चालत नव्हती. आणि सुट्टीचं कारण जर सांगितलं ना तर खरं पटायचं नाही, त्यांना वाटतं उगाच काहीतरी कारण लावून देतात आणि घरी थांबतात. कोणीही असं उगाच कोणतंही कारण हे करत नाही. आणि कधी पण कोणी आपल्या लेकराचं नाव किंवा कधीच कोणी कोणाचं असं खोट्यासाठी सांगत नाही की हे होतं म्हणून. बरं ठीक आहे, कधी कधी काही काही कामं असतात की त्यासाठी खोटं बोलावं लागतं, पण मी कारणाशिवाय मी घरी राहतच नाही किंवा हे नाही, बरोबर आहे. आता त्यांचं ठीक आहे, त्यांचं समजा प्रोडक्शन वगैरे असतं तर वाटतं त्यांना की नको एवढ्या सुट्टी पडली म्हणजे प्रोडक्शन तेवढंच कमी पडतं, असं आहे ते पण आहे. पण इथं कसं आपल्याला पण आपल्या मुलांचे सुखदुःख बघावं लागतात ना. आज जर त्यांना आपण हे बघणार नाही तर मग कधी बघणार, बरोबर आहे. तर माझ्या मुलाला एवढा संतापासून सुद्धा मी तिकडं होती. आणि त्याच दिवशी ज्या दिवशी मी घरी थांबले त्याच्या दुसऱ्या दिवशीच लगेच तो आजारी पडला. आता हे आजार पण त्याचा किती दिवस जाईल किती दिवस नाही काय माहिती. पण तसंही त्याला आता गोळ्या वगैरे औषध आणतील त्याचे पप्पा वगैरे. आता माझा आता जॉब चालू आहे, मला तर काही अजून पेमेंट आल्याशिवाय काही करता येणार नाही. पण पेमेंट आला ना माझ्या पिल्लूला पहिले हॉस्पिटलला घेऊन जायला लागेल. गोळ्या औषध देऊन त्याला फरक पडत नाही, त्याला डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं. एवढं तरी बरं आहे की त्याला ॲडमिट वगैरे करायचं काम पडत नाही. परत जॉबवरती चालले गेले. पण तर मग आज मी संध्याकाळी आली तर बघते त्याचा ताप तसाच होता. तर मग मी त्याला विचारलं तुला काय बनवू खायला, तर पहिले तो बोलला तिखटवाला हे बनव म्हणे, रवा तिखट असतो ना तो बनव म्हणे. तर मग मी त्यात एकच मिरची टाकली आणि जिरवा टाकून तेल टाकून थोडंसं असं एकच थोडंसंच घेतला, मस्त भाजून घेतला. म्हटलं त्याला पातळ बनवू म्हणजे जरा पिता येईल. तर तरी पण तो खातो की नाही काय माहिती आता.
खा पटकन पटकन खाय. ते तुला बघता सगळे कॅमेरा. खा लवकर. खाण्यामध्ये दादा खातो झालं भाऊ. मग तू खाल्ला नाही का अजून? ताप मग तुला. आव पटकन खाय खाय माय. काय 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 तुला खाण्यासाठी उठून का उरलं? उलटी येते का? काय ते पडला का खायचं? काय होतंय? काय काय होतंय तुला? मग काय पटकन. तू जेवेल नाही तू 2-3 दिवस दिवस झाले पोटात काहीच नाही तुझ्या. आव पटकन. अजिबात थोडंसं तू टाकून काय तू सांगितलं म्हणून बनवलं मी. आव काय झालं? काय झालं? कसं लागते? कसं लागते?
कोण बघ.
चांगलं आहे रे, चांगलं आहे, चांगलं आहे. समजतं तुला? अरे शिराय तो बाथरूम मध्ये, बाथरूम मध्ये पाय हो. आता करतो अजिबात खात नाही. त्याला बी शिरा बनवला येत चांगलं बघा. त्यात थोडंसं जिरं टाकलं, त्यात मीठ टाकलं, तुझे एक मिरची टाकली. म्हटलं गोड गोड ना हे ना. मग मिठा बनवू का? मिठावाला खाशील? मिठा नक्की खाशील? नक्की खाशील मिठावाला? मला खरं सांग. प्रॉमिस कर, प्रॉमिस कर, प्रॉमिस कर. नाही पण सांग मला. प्रॉमिस करतो मला, प्रॉमिस कर, प्रॉमिस कर. हा का मग तुला काढून दिलं मग घर बाय. हा पटकन प्रॉमिस कर. हा मम्मी बी खाईन म्हणा. चल लवकर पटकन. काय असं काय? अरे तुला खायचा कंटाळा येतो तुला? फक्त तुला कुरकुर खायचा कंटाळा नाही येत. तुला क्रीमचे बिस्किट खायचा कंटाळा नाही ते तुला आहे ना? भाजी पोळी म्हटली काय शिरा साधा म्हटलं की बस तुला कंटाळाच. त्या दुकानचा खालो अजिबात कंटाळा नाही. ते खाल्लं ते का माझ्या पोटात जाईन का ते? उठ पटकन काय. पाणीपुरी आणली ते नको. कप आता प्रत्येकालाच होतो. आजारी पडला म्हणजे माणसाचं दुखतच. बिना दुखण्याचा माणूस चांगला होत नाही. आजारी पडशील दुखन तर तू तिच्यातून चांगला होशील. तुला जोपर्यंत दुख येणार नाही, जोपर्यंत तुला चांगलं वाटणार नाही, तोपर्यंत तू बरा होणार नाही. कधी ना कधी येणारच आहे. पण जे आता आले ना ते चांगल्यासाठी आले आणि जे आता होत आहे ते चांगल्यासाठीच होतंय. समजलं? पटकन सांग कोणता खायचं तुला? आणि हा फेकून देऊ का? मग कोण खाईल? कोण खाईल? अरे हे खाईल कोण आता? कोण खाईल आता? हे असा असं करायला लावतो खात नाही. काल पण पोहे बनवले. आता थोडाफार किराणा भरला. मला किराणाचा video सुद्धा घेता आला नाहीये. मी किती दिवसानंतर किराणा भरलेला आहे, तुमच्यासोबत शेअर करायचं होतं मला. काल त्यांनी पोहे केले, किती खाल्ले किती नाही, एवढे प्लेट टाकून द्यावं लागले. मी तरी रवा थोडासा टाकला, अर्धाच कप टाकला आणि तो पण जाड जाड आहे ना रवा, तर तुम्ही अर्धाच कप टाकला. त्यात एकच मिरची टाकली कापून. जिरं म्हटल्याला पात्र खायला ते तोंड सुद्धा लावायला तयार नाही त्याला तोंड. काय बरं? नाही तिकडे बघ, मीठ केलं त्याच्यात. खरं ते शिशिरा म्हणजे
अरे काय रे इकडं?
शिरा आहे आता, ते झाडावाला आहे ना त्याच्यामुळे. चांगलं लागतोय का? हम्म? खा मग. खा पटापटा. तिखटपेक्षा चांगला आहे हा. हो. मग औषध घ्यायचं ना, औषध लागून जाईल तुला माहिती ना, लागतं ना औषध. आवर आवर, विचार नको करू. थोडा शिरा केला बघा किती खाल्ला.